नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत Malad ईस्टमध्ये Pathan wadi इथे. तर तुम्ही माझ्या पाठी शॉप बघू शकता, My Mart. इथे आपण आधीसुद्धा आले होतो आणि आता परत एकदा आपण याही वर्षी आपण आलेलो आहोत. तर मग यांच्या इथे आपल्याला ना ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपण घरामध्ये ज्या लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत त्या यांच्या इथे अवेलेबल आहेत आणि खूप कमी रेंजपासून इथे वस्तू चालू होतात. 9 रुपयापासून असं बोलतात की वस्तू चालू होतात. तर त्याच आपण आज बघणार आहोत यांच्या इथे नवीन कलेक्शन काय आहे आणि त्याचबरोबर कोणत्या कोणत्या ज्या वस्तू आहेत त्या मी आता तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर चला आता आपण शॉपमध्ये एंटर करूया. चला तर मित्रांनो, आता आपण शॉपमध्ये एंटर करू आणि समोरच आहेत अभिजित भाऊ.
हेलो भाई, कैसे हो?
नमस्कार अभिजित भाऊ, कशा आहात तुम्ही?
नमस्कार नमस्कार दादा. बड़ा बड़ा हो।
मस्त ना एकदम. तर मग आज आपण खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट करतोय तुमच्या इथे, तर मग कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटता है दादा, तुम्हें ये मेरे को बहुत अच्छा लगा तुम आए तो.
हे खूप दिवस. <laughs> Thank you.
अभी हम लोग का इतना सारा ऑफर चालू है ना दादा, आप देखोगे आप खुद शॉक हो जाओगे. आप ये सब देखो, ऐसा आपको ना इयरिंग्स मिल जाता है, 9-9 रुपए का ये सब इयरिंग्स मिल जाता है आपको.
अच्छा, 9 रुपयाला इयरिंग्स आहेत त्या.
वो बघा कितना सारा इसमें ये है. फिर उसके बाद देखो ऐसा केबल प्रोटेक्टर भी मिल जाता है, ये भी आपको 9 रुपये में मिलने वाला है.
हा 9 रुपयाला आहे, जबरदस्त.
हो.
हा बाहेर तुम्हाला माहिती आहे, हा बाहेर ना 150-200 रुपयाला भेटतं.
फिर ये देखो ऐसा, हाँ 150-200 का आराम से मिलता है. हम लोग सिर्फ और सिर्फ 9 रुपये में दे रहे हो.
हा,
अपना होलसेल रिटेल दोनों में चलता है सर.
अरे जबरदस्त.
और ये जितना भी आपको दिख रहा है पूरा होलसेल रिटेल में आप ले सकते हो.
अच्छा, म्हणजे पूर्ण जे पण आहे ते होलसेल रेटमध्ये तुम्ही विकताय, जबरदस्त.
हो. देखो ऐसा आपको डेंटल फ्लॉस भी मिल जाएगा, ये भी 9 रुपये का मिल जाएगा आपको.
ओके,
तो इसके बाद अभी हम लोग का ऑफर चालू है उसका 49, 99, 79 में हमारा सारा ही प्रोडक्ट कवर हो जाता है.
अच्छा,
इसमें एक एक करके मैं आपको पूरा बता देता हूँ.
ओके, ठीक आहे, चालेल.
आपको देखो ऐसा आइस ट्रे मिल जाता है, ये आपको 49 रुपीज़ में मिल जाएगा.
ओके, हा 49 रुपीजचा आहे.
49 रुपीज़ में मिल जाएगा. देखो ऐसा पूरा कवर्ड मिल जाता है आपको.
ओके, ते आतमध्ये ते गोल सारखे असे हे होतात ना, बबल्स टाईप येतात, जबरदस्त.
तो बस ये है. फिर तुमको ये मिल जाएगा चॉकलेट मोल्ड, ये भी आपको 49 रुपीज़ में मिल जाता है.
ओके, चॉकलेट मोल्ड पण 49चा, मस्त.
49 रुपीज़ में मिल जाएगा. फिर आपल्याला पण 49ला भेटणार. हे तुमचा सोप
अच्छा, टूथब्रशचा आहे का हे? ओके
टूथब्रश के लिए लगेगा. देखो आपको इसको दिखा भी देता हूँ. और क्वालिटी भी बहुत A1 है सर,
ओके, हा म्हणजे चांगली क्वालिटी आहे, असं नाही की 49ला चीप क्वालिटी देत आहेत.
बहुत अच्छा क्वालिटी है.
नाही.
ज़्यादा जितना भी क्वालिटी आपको दिखाऊंगा सब एकदम तगड़ा ही रहेगा.
हा,
और भी दिखाता हूँ. फिर देखो आपको ऐसा ये मिल जाएगा वेल्टन का ना आपको ऐसा लाइटर मिल जाएगा, ये भी 49 रुपीज़ का मिल जाएगा। देखो एकदम प्रॉपर है।
ओके
इसके बाद ऐसा लॉन्ड्री बॉल मिल जाता है आपको।
ओके,
आपका कपड़ा फंस जाता होगा वॉशिंग मशीन में या तो ऐसा कुछ फंस जाता होगा तो ये आप डालोगे तो आपका कपड़ा उलझेगा नहीं।
बरोबर बरोबर.
ये भी 49 रुपीज़ का आपको मिलने वाला है।
49ला आहे पण मस्त.
इसके बाद देखो ऐसा आपको क्लीनिंग के लिए चाहिए होगा, बर्तन वर्तन साफ करने के लिए 4 पीस का सेट आपको 49 रुपीज़ में मिल रहा है।
हा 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 हा. ओके,
ये भी देखो इसमें अलग अलग है ऐसा।
हे पूर्ण स्क्रबर आहे, म्हणजे भांडी घासण्यासाठी आपल्याला हे स्कॉच ब्राईट आहेत.
फिर आपको देखो ऐसा सिलिकॉन का बाथ ब्रश मिल जाता है, ये भी आपको 49 रुपीज़ में मिलने वाला है।
ओके, अच्छा, आपण 49चा आहे.
फिर आपको देखो ऐसा मसाजर है फिंगर
हे तेच आहे ना ज्याच्यामध्ये आपण सोप टाकून यूज करू शकतो.
हो।
ओके,
फिर उसके बाद देखो आपको ऐसा फिंगर मसाजर मिल जाता है, ये तो आपने बहुत रेयर ही देखा होगा कहीं पे। चलो यस, फिंगर मसाज कर सकते हैं इससे।
फिंगर मसाजर. ओके,
यह भी आपको 49 रुपीज़ में मिलने वाला है।
हे पण 49ला आहे.
हाँ, और ये आप होलसेल रिटेल दोनों में ले सकते हैं, इसमें बहुत सारा क्वान्टिटी है मेरे पास।
जबरदस्त.
फिर इसके बाद देखो आपको ऐसा ट्रैवलिंग पिलो मिल जाता है, पैक्ड होता है पूरा, और ये भी आपको 49 रुपीज़ में मिलने वाला है।
ओके, हे ट्रॅव्हलिंग पिलो आहे जे आपण ट्रेन मध्ये आपण वापरतो त्या.
तो
ओके,
फिर उसके बाद देखो आपको ऐसा रिंग के लिए चाहिए होगा तो ये भी आपको मिल जाता है, ये 99 रुपीज़ का।
अरे हे आपलं ज्वेलरी बॉक्स ना, हे लेडीज लोकांसाठी खूप मस्त आहे हे.
वो ये रिंग्स ये 36 का इसमें पूरा सेट आता है, पूरा सेट आप बना के इसको आराम से यूज़ कर सकते हो 36 का, ठीक है।
ओके ओके ओके, खूप छान.
इसके बाद अभी अपन 99 के प्रोडक्ट पे जाएंगे तो बहुत सारा प्रोडक्ट अपने को पूरा 99 में मिलने वाला है।
अच्छा, हा पूर्ण 99चा सेल आहे.
और एकदम यूनिक सा दिखाता हूँ। देखो ऐसा आयरन पैड मिल जाता है आपको, सिलिकॉन रबर का होता है ये।
ओके,
ये आपने बहुत रेयर देखा भी होगा। आप आयरन करके कहीं पे रख देते हो तो कपड़ा जल जाता है ये, तो ये आप इसके ऊपर रखोगे तो जलेगा नहीं कुछ भी।
बरोबर बरोबर.
ये आपको 99 रुपीज़ का मिलने वाला है।
ओके, 99ला.
और देखो उसके बाद आपको देखो ऐसा पोटैटो अपना भाजी वाजी के लिए आपको लगता होगा ना सबसे, हाँ तो आप
बरोबर. फ्रूट्स वगैरह इसमें हम लोग रख सकते हैं.
हाँ ये आप इसमें फ्रूट्स आप रख के आप फ्रिज में साइड में स्टोर कर सकते हो।
ओके ओके
ये भी आपको 99 रुपीज़ में मिलने वाला है। इसमें आपको 4 का सेट आ जाता है, 4 का सेट है।
ओके. अच्छा, 4 का सेट है इसके अंदर. ओके ओके,
फिर उसके बाद देखो अभी बारिश चल रहा है तो रूम का आपका स्टोरिंग आपका पानी लीकेज वीकेज होता है तो आप उसके लिए भी ये यूज़ कर सकते हो।
हाँ, लीकेज वगैरह होता है. बराबर.
ये भी आपको 99 रुपीज़ का आ रहा है।
अच्छा, ये वाटरप्रूफ टेप है.
यस 99 रुपीज़ का ये भी मिल जाएगा आपको।
ओके.
फिर उसके बाद देखो ऐसा आपको डिस्पेंसर मिल जाता है और एकदम हाई क्वालिटी होने वाला है सब, जितना भी मैं आपको दिखा रहा हूँ सब हाई क्वालिटी होने वाला है। देखिए ये भी आपको 99 रुपीज़ का मिल जाएगा।
ओ हो हो हो, खूप सुंदर आहे. जे 99ला कोण असं बोलणार नाही की हे 99चं आहे. ऍक्च्युली हे 150-200 रुपये तर वाटतच आहे.
बहुत बहुत हाँ आराम से। इसका यही सब हम लोग से सब लेके जाते दादा।
हा,
हाँ ये होलसेल में हम लोग देते तो हम लोग लॉट में उठाते।
अच्छा,
अभी जो लॉट हम लोग का बच जाता है वो हम लोग यहाँ पे क्लियरेंस में डालते हैं।
Okay okay.
फिर उसके बाद देखो ऐसा आपको ये मिल जाता है बारबेक्यू के लिए, इसमें आपका 10 का सेट मिल जाता है, ये भी आपको 99 रुपीज़ का मिलने वाला है।
ये बार्बेक्यू स्टिक. अच्छा, 10चा सेट आहे तो 99ला भेटणार आपल्याला.
फिर उसके बाद देखो ऐसा आपने मेले में देखा होगा बहुत सारा बटेटो ये आपको मिल जाएगा.
ये बटाटो स्प्राय. हाँ,
देखो ऐसा 4 का सेट मिल जाता है, ये भी आपको 99 रुपीज़ का मिलेगा.
99 का बटेटो स्पायरल खाने जाएगा तो वो 100 रुपये का आता है.
99, वही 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 99 रुपीज़ से हम लोग ही लेके जाते हैं ज़्यादा सब.
अरे हे 99, मस्त.
फिर देखो ऐसा आपको नाइफ मिल जाता है, 2 वे नाइफ होता है, इस पर आप शार्प भी कर सकते हो और ये भी कर सकते हो.
ओके ओके, म्हणजे हे पील पण करता येतं याच्यामध्ये आपल्याला.
ये देखो ऐसा पील भी कर सकते हो इसको और ये आप कट भी कर सकते हो.
ओके,
ये ट्रैवलिंग के लिए बहुत बेस्ट है.
अच्छा, बरोबर. कोण पिकनिक वगैरेला जातं किंवा काय, या मग आता आजकाल ट्रॅकिंग मध्ये पण जातात लोक.
हाँ, पिकनिक विकनिक के लिए, ट्रैकिंग के लिए अभी तो बारिश में लोग जा ही रहे, तो इसके लिए बहुत यूज़ में आता है ये सब चीज़ें.
हा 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 हा, मस्त आहे.
फिर इसके बाद देखो और भी बहुत सारा है. देखो आपको ऐसा ये मिल जाता है, जिम प्रोडक्ट आहे, हे पण तुम्हाला भेटणार.
हा जिम प्रोडक्ट आहे ना? ओके.
हे बघा याच्यात काउंट पण दिसणार तुम्हाला.
अच्छा, हे काउंटिंग होतं का याच्यामध्ये?
हो, हे पण 99ला तुम्हाला भेटणार.
99ला, जबरदस्त.
हो, बघा हे तुम्हाला हे
रोप आहे का हे?
रोप आहे, स्किपिंग रोप, हे पण 99ला भेटणार.
ओके ओके,
बघा क्वालिटी बघा.
म्हणजे क्वालिटी चांगली देत आहेत, असं नाही की 99ला कोणती पण क्वालिटी हे लोक उचलून आणतात.
हो, बघा असा फॅन पण तुम्हाला भेटणार, पोर्टेबल फॅन.
99, 99चा फॅन आहे.
हां, 99. हे बघा याचं चार्जर पण तुम्हाला भेटणार, असा बॉक्स पॅकिंग आहे.
अरे ओके, मस्त. दादा तुम्ही ना मध्ये मध्ये मराठी बोलताय ना, मस्त वाटतं ऍक्च्युली.
तुम्हाला पण thank you दादा.
अरे छान, मस्त.
महाराष्ट्र में दादा अपने को मराठी चाहिए, ठीक है.
ते तर आहे, नाही खूप चांगलं.
फिर देखो ऐसा आपको 3D massager पण है, हे पण 99ला तुम्हाला भेटणार.
ओके, अच्छा, हा मसाजर पण 99ला आहे.
बघा हे
ओके, दोन आहेत का हे? अच्छा,
बघा असं तुम्हाला फाईल बॉक्स पण भेटणार, हे पण 99ला आहे.
ओके.
तुम्हाला किचन क्लिनिंगसाठी टॉवेल असेल तर हे पण तुम्हाला भेटणार, हे पण 99ला आहे.
हा हा हा, 99ला काय एक आहे हा की अच्छा, 5 पीस येतात 99ला.
पाच पाच.
भारी. हा हा, असं नाही ना की यूज अँड थ्रो वगैरे तसं नाही ना?
नो नो, ये तुम अपना साफ करके इसको मस्त यूज करो.
अच्छा, म्हणजे आपण परत वापरू शकतो याला क्लीन करून.
वो
ओके.
क्वालिटी पण हे पण आहे. बघा सेल्फी स्टिक आहे, हे पण 99ला तुम्हाला भेटणार.
अच्छा, सेल्फी स्टिक आहे का आपल्याकडे?
याच्यात रिमोट पण भेटणार तुम्हाला.
ओ अच्छा, रिमोट पण आहे याच्यामध्ये.
हे तुमचा ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, याच्यात तुम्ही सेल्फी वगैरे काढू शकता आणि व्हिडिओ ब्लॉगिंग.
ओके. हा हा हा, म्हणजे आता ब्लॉगिंग म्हणजे आमच्या ब्लॉगर लोकांसाठी हे खूप चांगलंच आहे.
हो,
हे आता पाहिजेच पाहिजे, प्रत्येक ब्लॉगरकडे सेल्फी स्टिक पाहिजे, आणि ते पण तुम्ही 99ला देताय म्हणजे भारी.
हाँ, 99. और इससे कम में कोई भी नहीं देता था ये सब. हम लोग होलसेल में हम लोग का लॉट में आता तो हम लोग दे देते, बाकी ऐसा कोई देते नहीं.
अच्छा, नाही मस्त आहे.
बाकी और आपको दिखा देता हूँ, बॉटल्स में भी बहुत सारे
दादा एक मध्ये थांबवतोय कारण हे काय कॉक्रोच जेल काय आहे?
कॉक्रोच जेल आहे, हे बघा तुम्हाला दाखवतो. त्याच्यात हे सेफ्टी प्रोडक्ट आहे ॲक्च्युली.
ओके,
तुम्ही कॉक्रोच तुमच्या घरात आहे तर तुम्ही हे यूज करू शकता.
हा कॉक्रोच आहेत. ओके,
पण तुम्हाला 49ला भेटणार,
अच्छा, हे पण आपल्याला 49ला भेटणार.
49 39ला भेटणार, 39ला.
ओके, हे किती? 39ला.
त्याच्यात छोटी आहे, हे पण तुम्हाला 29ला भेटणार.
ओके ओके, असं हे 29ला भेटणार.
हो, याच्यात मोठी पण आहे. बघा टूल किट आहे, याच्यात 8 तुम्हाला स्क्रूड्रायव्हर भेटणार.
हे काय, हे टूल किट आहे का? अच्छा,
हे तुम्हाला ट्रॅव्हलिंगसाठी इसके लिए सब के लिए यूज़ कर सकते हो आप.
यूज कर सकतो.
हे पण तुम्हाला 99ला भेटणार. याच्यात टॉर्च पण आहे.
अच्छा अच्छा, टॉर्च पण आहे याच्यामध्ये.
अरे, एक तो एकदम खतरनाक चीज़ दिखाता हूँ आपको. फ्रीज कंटेनर अपने पास है,
काय काय फ्रीज कंटेनर आहे?
इसमें 3 पीस आ जाता है आपको.
अच्छा,
ये भी आपको 99 रुपीज़ का आने वाला है.
99चे आहे. हे किती 6 कंपार्टमेंट आहेत का याच्यामध्ये?
हो सात कंपार्टमेंट.
ओके. अच्छा, हे काय ते व्हेजिटेबल आपण कटिंग वगैरे करून ठेवतो याच्यामध्ये, पाणी वगैरे हे साचतं ना फ्रीजमध्ये, त्यासाठी आहे ना हे.
हो,
मस्त.
हे पण तुम्हाला 99ला भेटणार.
अच्छा, हे पण 99ला आपल्याकडे आहे. छान.
बच्चे लोग के लिए भी अगर आपको चाहिए होगा ना, अभी तो स्कूल स्कूल सब चालू हो गया है, तो आपको बच्चे लोग के लिए बॉटल्स के लिए चाहिए होगा तो देखो ऐसा बॉटल आपको मिल जाता है.
बरोबर.
ये भी 99 रुपीज़ का मिलने वाला आपको. ये भी 99 रुपीज़ का मिलेगा.
99 रुपीजला आहे हा.
देखो क्वालिटी देख लो आप इसका.
म्हणजे मित्रांनो 99 रुपयाला बघा कॅप्टन अमेरिकाची बॉटल आहे. मे बी कॅप्टन अमेरिकाच आहे. मस्त, हे सुंदर आहे एकदम. क्वालिटी पण चांगली आहे याची, असं नाही आहे की चीप क्वालिटी आहे. आणि 99ला देते तर चांगलं आहे.
और भी दिखाता हूँ, देखो बच्चे लोग का तो ठीक है, बड़े लोग का भी दिखाता हूँ मैं आपको.
हां, अच्छा,
बड़े लोग के लिए भी देखो ऐसा 900 ml का बॉटल आ जाता है. ये भी आपको 99 रुपीज़ का आने वाला है.
ओके. अच्छा, ही 99ला आहे. एक बॉटल 99ची आहे ही.
99 का है ये. कहीं भी आप ऐसे रिटेल स्टोर पे जाओगे तो 149, 150, 180 ये सब में देते हो लोग.
आणि ओके ओके, क्वालिटी चांगली आहे याची. झाकण वगैरे पण खूप चांगलं आहे.
हे पण बघा, हे जिम बॉटल आहे, शेकर बॉटल.
ओके,
हे पण तुम्हाला 99ला भेटणार.
हे जिम लवरसाठी चांगलं आहे, म्हणजे जे प्रोटीन शेक वगैरे रोज पितात. की हा पूर्ण शेकर आहे.
और बड़ा शेकर पण आहे.
अच्छा, याच्यामध्ये ते ओके, किती 2 लिटरचा आहे हा.
हे 2 लिटरचा बॉटल आहे, 2.
मस्त. हे काय दादा?
हे पण तुम्हाला रोटेटिंग हे भेटणार.
ओके,
हे पण तुम्हाला 99ला भेटणार.
म्हणजे हे काय डिस्प्लेसाठी वगैरे आपण ठेवतो त्यासाठी आहे का?
डिस्प्लेसाठी आहे, तुम्ही याच्यात कंटेन करू शकता. ते बघा असं हे आहे,
अच्छा, मेडिसिन्स ठेवू शकतो आपण किंवा मसाले ठेवू शकतो.
मसालेसाठी आहे ते. हे पण तुम्हाला 360 रोटेटिंग आहे, ड्युरेबल आहे, कम्फर्टेबल आहे, ग्रिप पण आहे याच्यात.
ओके, फ्रुट्स वगैरे. ओके ओके.
ग्रिप पण बघा,
अच्छा, हा ग्रीप वगैरे दिलाय बाजूला पकडायसाठी,
उचलू पण शकता तुम्ही, कुठे घेऊ पण जा.
चांगला आहे.
हे बघा, हे तुम्हाला टिफिन बॅग आहे.
हे टिफिन बॅग आहे.
हे पण 99ला भेटणार. याच्यात डिझाईन तुम्हाला खूप साठी भेटणार.
ओके, याच्यामध्ये किती सारे आपल्याकडे डिझाईन्स आहेत.
हे बघा, हे 3 डिझाईन आता
ओके, हे किती रुपयाला बोललात तुम्ही?
99.
99ला बॅग आहे. ओके.
बघा, हे ट्रॅव्हलिंग बॅग पण आहे आपल्याकडे.
अच्छा, ट्रॅव्हलिंग बॅग पण आहे आपल्याकडे.
बघा, कंटेंट तुम्ही बघू शकता किती आहे.
अच्छा, म्हणजे चांगली.
हे पण 99ला भेटणार तुम्हाला.
ओके, क्वालिटी पण चांगली आहे आणि मस्त आहे, मोठी आहे. ही फोल्ड होऊन एकदम व्यवस्थित छोटीशी अशी होऊ शकते.
छोटीशी होऊ शकते.
चांगलं आहे.
या ही क्रॉकरी पण आपल्याकडे
अरे दादा, ही बॉटल मस्त आहे.
ही 249ला येत होते.
अच्छा, ही 249ची आहे. ओके, म्हणजे हे थर्मास टाईप बॉटल आहेत का आपल्याकडे?
हे तुम्ही थर्मस टाईप बॉटल आहे, hot and cold.
Hot and cold bottle. Okay.
तुम्ही क्रॉकरी पण बघू शकता, आपल्याकडे क्रॉकरी पण बहुत व्यवस्थित आहे.
अच्छा,
हे बघा तुम्ही, हे सब ग्लासेस तुम्हाला 49ला सिंगल भेटणार, सिंगल आहे.
49ला सिंगल.
आणि सहा तुम्ही घेतणार तर 300 रुपयाला,
ओके, 6 घेतलं तर 300 रुपयाला आणि एक सिंगल घेतलं तर 49ला पडेल आपल्याला.
मतलब
जे हे 6 घेतलं तर आपल्याला 300 रुपयाला पडेल.
300 रुपयाला.
मस्त वाटी आहे.
हे बघा, हे तुम्हाला हे भेटणार वाटे, हे पण तुम्हाला 49 49ला भेटणार.
ओके, अच्छा, हे पण सिंगल घेतलं तर 49ला पडेल आपल्याला.
आणि कॉम्बो पण घेतला तुम्ही सहा घेतला 300.
अच्छा, 6 घेतलं तर 300ला. मस्त.
हे बघा, हे तुम्हाला
ओके, हे काय बिअर मग्स वगैरे बोलतात त्याला ते.
स्कल मग आहे, हे 80 रुपयाला सिंगल भेटणार, 80 रुपीजला सिंगल, 150ला दो.
ओके, किती? 80 रुपयेला. ओके, अच्छा, 150ला 2 भेटणार.
हो, हे बघा, हे 99चं तुमचा मोठी कप.
हा 99चा आहे.
हो,
99चा स्कल मग आहे हा. बघा मित्रांनो, चांगली म्हणजे हॅवी आहे.
अजून तुम्ही बघू शकता.
आणि
हे पण बघा, हे पण 99चं आहे.
ओके, हा पण 99चा आहे. आणि हा वाईन ग्लास.
वाईन ग्लासेस तुम्हाला बघून दाखवतो. हे बघा, हे तुमचं 99चं आहे, मोठी कप आहे.
ओके, हा 99चा आहे आपल्याला.
नाही ना, हे तुम्हाला 80 रुपयाला भेटणार,
अच्छा, हा 80 रुपयाचा आहे. आणि हा 150ला 2.
150ला दोन भेटणार हे. हो, आणि हे 99ला तुम्हाला.
अच्छा, हा एक 99चा आहे. मस्त. म्हणजे तुमच्या इथे क्वालिटी पण खूप चांगली आहे याची.
हो, हे बघा,
म्हणजे असं नाही की एकदम हलकी क्वालिटी आहे, चांगली क्वालिटी आहे.
हे पण बघा, हे पण 99ला भेटणार.
ओके, हा पण बियर मग आहे, 99चा आहे.
हे बघा, तुम्हाला पूर्ण सेट भेटेल 99ला.
ओके, हा पूर्ण सेट आहे 99चा.
99चा.
6 चहाचे कप येतात त्याच्यासोबत.
याचा डिझाईन पण भेटणार तुम्हाला.
असं डिझाईन पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
असं जग तुम्हाला भेटणार 199ला.
किती? 199ला.
हो,
मस्त. पाण्याचं जग आहे मित्रांनो, 199चा आहे. चांगली क्वालिटी आहे.
तर तुम्हाला अजून मोठं पाहिजे तर हे तुम्ही 230ला भेटणार तुम्हाला.
अच्छा, हा मोठा आहे, 230ला आहे.
हो,
ओके, 230 रुपयाचा हा मग आहे मोठा.
तो ऐसा आपको प्लेट्स भी मिल जाता है, ये भी 49 में दो का सेट मिल जाता है आपको.
अच्छा, हा 49ला 2चा सेट आहे.
हो, और इसमें देखो, इसमें ये सब भी है अलग अलग डिज़ाइन, ये सब भी आपको 49 49 में मिल जाएगा.
ओके ओके, छान.
ऐसा दो दो का सेट है पूरा. तो आपको बड़े
तसं पण आता श्रावण चालू होतोय, त्यासाठी आपल्याला अशा आता प्लेट्स लागतीलच केळ्याच्या पानाच्या.
हो, ये देखो, ये सब प्लेट भी, ये सब भी 49 का है, बड़ा बड़ा.
मस्त.
उसके बाद ऐसा आपको बनाना लीव्स वाला प्लेट भी चाहिए बड़े में, तो ये भी आपको मिल जाएगा 99 रुपीज़ में दो.
अच्छा, हा पण 99ला 2 आहेत.
हो,
ओके,
फिर उसके बाद देखो ऐसा आपको ट्रे मिल जाता है पूरा.
कोणता? हा चहाचा ट्रे आहे.
हो, हे पण 99ला भेटणार तुम्हाला.
अच्छा, हे पण 99ला भेटेल आपल्याला.
ये वाला भी देखो, इसमें डिज़ाइन है, ये भी आपको 99 में मिल जाएगा.
ओके, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट दोन आहे त्याच्यामध्ये, ते आपल्याला सिंगल एक 99ला मिळेल.
99.
मस्त.
टकीला शॉर्ट्स पण आहे आपल्याकडे, ते पण 150ला भेटणार.
ओके,
बघा क्वालिटी.
150 रुपयाला.
हो,
ओहो, बजेट आहे हा.
पूर्ण सेट आहे, 400 सेट आहे ते.
ओके,
हे पण 49ला तुम्हाला भेटणार, 300 सेट आहे.
अशा तीनच्या वाट्या आहेत आपल्याला, हे 49ला.
हे 200 वाटी आहे, हे 49ला भेटणार.
ओके
मला असा खूप सारा प्रोडक्ट आहे जे 49 99ला भेटणार. हे बघा, तुम्हाला हे 99ला 2 भेटणार.
ओके, बाऊल आहेत 99ला दोन बाऊल आहेत.
हो, असा एक प्लेट आहे, हे 400 सेट आहे, हे पण 99ला भेटणार तुम्हाला.
ओके, अच्छा, हे पण 99ला आहेत. मस्त
अजून हे सॉफ्ट आहे, हे तुम्हाला 3 रॅक पूर्ण 99ला भेटणार.
प्रोडक्ट आहे. कोणते तीन रॅक?
हे, हे आणि हे बघा, तुम्हाला ह्याचं हे बघा,
99ला.
असं हे 99ला आहे.
ओहो मित्रांनो, 99ला सॉफ्ट आहे यांच्या इथे.
बघा, हे सगळे 99ला तुम्हाला दाखवतो. बघा,
ओके, हा डोरेमॉन पण 99चा आहे.
हो हो, बरोबर पण 99चा आहे.
मस्त.
त्यात खूप सारे आहे बघा.
ओहो, हा पिंक मस्त वाटतोय. अरे हॅलो किटी मित्रांनो बघा, 99ला हॅलो किटी.
पण 99ला आहे, पण 99ला आहे बघा, 99.
मस्त, म्हणजे कलेक्शन चांगलं आहे तुमच्याकडे. 99ला.
हे पिलो पण 99ला आहे, हार्ड पिलो आहे,
ओके, हार्ट पिलो
बघू शकतात क्वालिटी.
पुढच्या व्हॅलेंटाईन डे साठी, म्हणजे पुढच्या वर्षीच्या व्हॅलेंटाईन साठी तुम्ही घेऊ शकता.
हो <laughs>
99ला पिल्लो आहे. आणि हे काय, हे महाग आहेत का त्याच्यापेक्षा?
हो, आपको ब्रीथिंग पांडा भी मिल जाता है, ये 499 रुपीज़ का आएगा.
ओके, 499ला आहे.
हो,
ओके
तो पूरा आपको पूरा देखो ब्रीथिंग पांडा पूरा भरा हुआ है मेरे पास.
दादा, हे काय, हे बूट आहेत काय आहे हे?
बोट आहे ते किडचं बोट आहे, हे पण 500ला भेटणार तुम्हाला.
ओके, 500 रुपयाला.
हो,
मित्रांनो बघू शकता, हे कोणी वेअर करून दाखवेल का, म्हणजे किती नंबर कोणाला होईल?
हे तुमचं किडचं आहे, फ्री साईज आहे ते,
ओके मित्रांनो बघू, प्रॉपर असं शूज आहेत हे किड्ससाठी. किती रुपयाला बोललात तुम्ही हे?
499.
499ला शूज आहेत.
अजून तुम्हाला दाखवतो 99चा प्रोडक्ट आहे आपल्याकडे किड्ससाठी. हे बघा, हे तुम्हाला 80 रुपयांना भेटणार सेट पुरा.
80 रुपयाला.
हो, हे रिटर्न गिफ्टसाठी तुम्हाला खूप भर पडेल.
रिटर्न गिफ्ट वगैरे, बरोबर.
हो, हे बघा, हे 99चं आहे,
ओके,
हे पण 99चं आहे,
म्हणजे इथे हे सगळे तुम्हाला टिफिन बॉक्सेस ते पूर्ण दिसत आहे सेट, हे तुम्हाला 99ला मिळणार आहेत.
99. हे 49ला तुम्हाला भेटणार.
49ला कंपास बॉक्स आहे.
हो,
दादा, हे स्पायडरमॅन वगैरे हे सर्व?
हे सगळे तुम्हाला 259चा भेटणार.
अच्छा, हे 259चं आहे.
हो.
स्पायडरमॅन 259 आहे, सुपरमॅन 259 आहे, मिकी आहे, हल्क सुद्धा आहे.
मिकी माऊस आहे, हल्क आहे. हो. हे बघा.
मस्त.
हे
आणि तो पिकाचू वगैरे हे पण
सगळे 249, 249.
ते कितीला बोललात तुम्ही? 249चा. ओके, मस्त.
तो डॉल पण आहे.
ते खूप खूप कलेक्शन आहे यांच्या इथे.
पण 249ला तुम्हाला असा हे भेटणार.
किती? 249ला?
249ला.
249ला एवढी मोठी बॅग.
हो, बघा, याच्यात कलेक्शन खूप आहे आपल्याकडे. हे बघा.
ओके, म्हणजे कलेक्शन मस्त आहे. एखादी खोलून दाखवाल का तुम्ही?
हे 199ला आहे. 199.
199ला.
हो बघा.
बघा मित्रांनो, 199ची बॅग आहे ही.
चेन पण आहे, दोन चेन पुढे भेटतात, एक पाटी आहे.
अच्छा, एक छोटी चेन आहे. नाही, मस्त आहे. दादा, मी काय म्हणतोय, हे जे तुम्ही आता प्रोडक्ट दाखवताय हे ऑनलाईन वगैरे?
ऑनलाईन पण आहे, COD पण तुम्ही करू शकता, प्रीपेड पण आहे.
अच्छा, COD पण आहे आपल्या इथे.
हो, ऑल इंडिया डिलिव्हरी आपला.
ओके ओके, म्हणजे मित्रांनो बघा, घरी बसल्या बसल्या पण तुम्ही हे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही मागू शकता.
बघू शकतात. आमचा खुद स्वतःचं हे आहे, वेबसाईट आहे, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये.
ओके, अच्छा, My Martची स्वतःची वेबसाईट आहे, त्याच्यावरून लोक मागू शकतात.
हो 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 हे बघा, हे सगळे छोटी पर्स आहे, हे 100-100 रुपयांना तुम्हाला भेटणार.
ओके, छोटे वॉलेट किती? 100 रुपये.
100 रुपये. हे बघा,
मित्रांनो, 100 रुपयाला बघू शकता तुम्ही.
हे बघा, असे कलेक्शन,
जबरदस्त.
खूप कलेक्शन आहे दादा, तुम्ही बघू शकता. हे पण तुम्हाला 199ला भेटणार.
हा 199चा आहे पर्स.
हो,
हो हो, मित्रांनो बघू शकता, 199ला पूर्ण पर्स आहे. असं मला नाही वाटत की 199ला मिळेल करून.
नाही मिळत.
हा नाही नाही बोललं तरी 400-500चा तरी मिळेल मार्केटमध्ये,
हो, ये 400 से 500 के रेंज में मिलता ही है दादा.
है ना?
हम लोग का होलसेल तो हम लोग कर रहे हैं.
कर नाही, मस्त आहे.
ये पूरा हम लोग का लॉट का ही पूरा माल है, आप देख सकते हो.
हा पण काय
हे 199.
199चा आहे. हो हो, जबरदस्त. 199. शायनिंग बघायचे एकदम जबरदस्त.
तुम्हाला 199ला भेटणार बघा.
हा किती? 199चा आहे.
छोटी पाऊच पण भेटणार तुम्हाला.
ओके, छोटी पाऊच सोबत आहे हा. नाही, क्वालिटी वगैरे मस्त आहे दादा तुमच्याकडे, छान. अजून मी काय म्हणतोय, हे कोणते प्रोडक्ट आहे, हे काय आहे हे?
हे तुमचं अँकल सपोर्टसाठी आहे, नी सपोर्टसाठी आहे. हे पण 49 49ला तुम्हाला सगळे भेटणार.
ओके दादा, हे इयरिंग्स वगैरे कसे काय आहे, किती रुपयाला आहे?
हे जे हे पण 99ला पूर्ण पूर्ण आहे. हे बघा, याच्यात क्वालिटी बघा तुम्ही.
99ला.
याच्यात हे चांदबाली आहे.
ओके,
चांदबाली आहे ते. त्यात खूप कलेक्शन आहे. हे आमचंही मॅन्युफॅक्चरिंग आहे.
बघा. अच्छा, बघा मित्रांनो, 99ला तुम्ही असं कलेक्शन बघितलं नसेल कुठे, एकदम जबरदस्त.
हो.
ही पण खूप छान वाटते. आणि ह्याच्यामध्ये हे नेकलेसेस किती रुपयाला आहेत?
हे 20 रुपयाला आहे.
20 रुपये.
20 रुपये. बघा याच्यात कलेक्शन बघा.
20 रुपयाचे नेकलेस आहेत. हो हो,
मिकी माऊस पण आहे. त्यात तुम्हाला बटरफ्लाय पण भेटणार.
ओके,
पांडा पण भेटणार.
जबरदस्त. म्हणजे हे जे पण आता तुम्ही दाखवले हे 20 रुपयाचे आहेत.
हो हो, हे दोन.
ओके, आणि हे मोठेवाले?
हे तुम्हाला मीना चेन भेटणार तुम्हाला 60 रुपयांना.
अच्छा, हे 60 रुपयाचे आहे.
60 रुपये. हे 49ला. हे सर्व तुम्हाला जिथे दिसते हे 49ला आहे.
ओके ओके, 49चे आहेत. छान. आणि दादा हे किचन वगैरे किती रुपयापासून?
किचन तुम्हाला 49चं स्टार्टिंग आहे.
अच्छा, 49 पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
हो, हे बघा, हे 99ला तुम्हाला भेटणार.
ओके
हे तुम्ही बघू शकता. याच्यात हे 49, 49, हे 69, 69.
ओके ओके
हे पण तुम्हाला याच्यात तुम्ही बघू शकता, हे 60 रुपीज आहे, 59 रुपीज आहे.
ओके, ठीक आहे दादा. तर मग आता आपण काय व्हिडिओ एंड करूया का?
हो हो हो, अजून खूप सारी प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
खूप खूप प्रोडक्ट आहेत आपल्याकडे ऍक्च्युली, आणि व्हिडिओ आपला खूप लॉंग झालेला आहे तसा.
हो हो हो,
तर मग दादा हे लोकांना घेण्यासाठी कुठे यायचं, एक्झॅक्ट लोकेशन काय?
तुम्हाला यायचं आहे DNA hospital Malad ईस्टला.
ओके
त्याच्या बाजूला आपला शॉप आहे My Mart.
Okay okay.
तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता स्क्रीनवर.
मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती यांचा मी नंबर मेन्शन करेल आणि यांचा ॲड्रेस मी तुम्हाला मेन्शन करेल, तर तुम्ही नक्कीच या शॉपवरती या, व्हिजिट करा आणि तुम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर तुमची प्लेस करू शकता.
हो
ते तुम्हाला COD पण देतील म्हणतायत.
हो हो,
त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून किंवा कोणत्याही शहरातून तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता.
सॉरी.
तर मग मित्रांनो, आता व्हिडिओ आपण एंड करत आहोत आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा मित्रांनो, आणि तुमच्या या मंगेश सावंत ऑफिशियलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.